बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनमध्ये सध्या वादाचे मोहळ उठले आहे. Social media reel star Anushree Mane हिने ज्येष्ठ अभिनेते Rakesh Bapat यांच्यावर केलेल्या विचित्र आरोपांमुळे घरातील वातावरण तापले असून सोशल मीडियावर दोन गट पडले आहेत. आठवड्याची सुरुवातच एका मोठ्या वादाने झाली. Rakesh बापटची प्रकृती ठीक नसल्याने त्याने अनुश्रीला त्याच्या बेडवरून उठण्याची विनंती केली होती. मात्र अनुश्रीने तिथून हलण्यास नकार दिला. अखेर राकेशने तिला उठवण्यासाठी हाताला धरून खेचले. यावरून अनुश्रीने राकेशवर चुकीच्या पद्धतीने स्पर्श करणे आणि परवानगीशिवाय शरीराला हात लावणे असे गंभीर आरोप केले. या वादानंतर नेटिझन्सने अनुश्रीला मोठ्या प्रमाणावर ट्रोल करण्यास सुरुवात केली असून तिच्याबद्दल माहिती शोधली जात आहे. यामध्ये तिची जुनी लव्ह स्टोरी समोर आली आहे. Anushree Mane ही तिच्या मावस बहिणीच्या दिरासोबत म्हणजेच अर्जुन मोरेसोबत रिलेशनशिपमध्ये होती. अर्जुन अनुश्रीपेक्षा आठ वर्षांनी मोठा होता. ज्यावेळी ते रिलेशनशिपमध्ये होते तेव्हा अनुश्री एकोणीस तर अर्जुन सत्तावीस वर्षांचा होता. दोन हजार चोवीसमध्ये या दोघांचे ब्रेकअप झाले. अनुश्रीने सोशल मीडियावर अर्जुनसोबतचे अनेक रोमॅन्टिक फोटो आणि व्हिडिओ शेअर केले होते.